माननीय सतीश आबा शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सतीश आबा शिंदे मित्रमंडळ, आष्टी पाटोदा, शिरूर.
समाज काम दूसरा कुछ काम नहीं, सोशल वर्कर है वाले.
हाँ, उधर बुलाओ, अब्बा को बुलाओ. मजरे मजरे
छोटा भाई ना, चार दिन पहले मरने के चार दिन पहले बहुत ज्यादा सीरियस था भाई भी थी उसमें भी उन्होंने दवा ली, उसकी वजह से ना।
बीमार
अभी क्या है लेटेस्ट डेवलपमेंट क्या है?
अभी उन्होंने एक समिति बनाई अपर जिलाधिकारी.
कि तौसीफ एक नौजवान लड़का, उसकी कई सालों की जो मेहनत थी और जो कोशिश कर रहा था कि वक्फ की जो ज़मीन है वो ज़मीन के ऊपर जिस तरह की धांधलियाँ चल रही थी वो धांधलियों को कैसे रोका जाए. मुझसे खुद भी जब बीड़ में हम आए थे तो वहाँ पर उसकी मुलाकात हुई थी. बहुत ही अफसोस की बात है, एक नौजवान लड़के की इस तरह से मौत हुई है. हमें जितना अफसोस है उतना ही हमें गुस्सा भी है उसके ऊपर, क्योंकि हम नहीं समझते हैं कि जान देना और इस तरह से आत्महत्या करना ये हमारा मजहब नहीं सिखाता है. मुसलमानों में आत्महत्या, अपनी जान देने का कोई ये नहीं है. हम लड़ने वाले हैं, पिछले कई सालों से हम लड़ते आए हैं अपने हक के लिए. हम रोजी रोटी के लिए लड़ते हैं, हम पढ़ाई के लिए लड़ते हैं, हर चीज के लिए हम लड़ते हैं. मैं नौजवानों से ये अपील करना चाहूंगा कि मरना बहुत पूछे इस पूरे केस के बारे में, वो किस तरह से कार्रवाई कर रहे हैं, नहीं कर रहे हैं, ये पूरा उनसे समझना बहुत जरूरी है. इंशाअल्लाह उनसे बात होना चाहिए.
तीन साल की जेल है, इसकी वो कानून निकाला.
बाहर ही ऐसे घरों में रह रहे हैं और मुसलमानों की जमीनों के ऊपर देखिएगा कैसे
बड़े बड़े बिल्डिंग.
हमारी लड़ाई इसी बात को लेकर है कि
को इन्होंने पैसे देने की, काफी पैसे देने की कोशिश की, लेकिन इसकी कुर्बानी राकेश मकान में
पैसा उसको ऑफर भी थी,
चालीस लाख की ऑफर आई थी,
पैंतीस लाख रुपए जमीन और पैसे की ऑफर था, अल्लाह का बंदा है ना.
चालीस लाख बंद करू का?
आष्टी तालुका प्रेस क्लबच्या वतीने माननीय तहसीलदाराला निवेदन देण्यात आलेलं आहे की या ठिकाणी आष्टी तहसील कार्य कार्यालयासमोर जे उपोषणार्थी उपोषण करतात त्यांना बसण्यासाठी जागा व्यवस्थित नाही आणि पावसाळ्यात प्रत्येकाला उपोषण करण्याची गरज पडल्यास पावसाळ्यात निवारा पण नाही आहे. तर आष्टी प्रेस क्लबचे अध्यक्ष मुजाहिद सय्यद यांनी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.
दिनांक चार जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी आष्टी तहसील येथे नायब तहसीलदार प्रदीप पांडुळे साहेब यांना आष्टी प्रेस क्लबच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे की तहसीलच्या बाहेर जे उपोषणार्थी उपोषणास बसतात त्यांना बसण्यासाठी ओटा, पत्र्याचं छत आणि एक विद्युत पुरवठ्याचं तिथं बोर्ड अशा आमच्या मागण्या आहेत. त्या मागण्यांचं निवेदन आम्ही आष्टी तहसीलदार नायब नायब तहसीलदार प्रदीप पांडुळे यांना दिलेलं आहे आणि त्यामध्ये एक आम्ही त्यांना एक इशाराही दिला आहे की जर आमच्या मागण्या येणाऱ्या सव्वीस जानेवारीपर्यंत किंवा पंधरा दिवसात जर पूर्ण करण्यात नाही आल्या तर आम्ही आष्टी प्रेस क्लबच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळी दहा वाजता आम्ही सर्व पत्रकार लक्षणीय एक दिवसाचं लक्षणीय उपोषण आम्ही तिथे करणार आहोत.
आज आष्टी प्रेस क्लबच्या वतीने सर्व सदस्यांनी आष्टी तालुक्यातील आष्टी तहसील समोर जे विविध सामाजिक प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी किंवा आपल्या न्याय हक्काच्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी तहसील समोर जे उपोषण करते उपोषणासाठी बसतात त्या ठिकाणी अत्यंत घाणीचं साम्राज्य आहे. पावसाळ्यामध्ये अक्षरशः दोन दोन तीन तीन फूट गवत त्या ठिकाणी असतं. उपोषण करते आमरण उपोषण करतात, रात्री बेरात्री त्यांना त्या ठिकाणी बसावं लागतं. लाईटची त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध नाही. आम्ही पत्रकार या नात्या नात्याने त्या ठिकाणी उपोषणकर्त्याला भेट देण्यासाठी येतो तेव्हा त्या ठिकाणची परिस्थिती आमच्या समोर येते. म्हणून अत्यंत ज्वलंत अशा सामाजिक प्रश्नावर या ठिकाणी आम्ही प्रेस क्लबच्या वतीने आष्टीचे तहसीलदार नायब तहसीलदार पांडुळे साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निश्चित ते आमच्या महत्त्वाच्या मागणीचा आणि सामाजिक प्रश्नाचा विचार करून ती मागणी सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील. नसता सव्वीस जानेवारी रोजी आम्ही या ठिकाणी प्रेस क्लबच्या वतीने लाक्षणिक उपोषण करणार आहोत, असा या ठिकाणी मी सूचक इशारा सर्व सदस्यांच्या वतीने त्यांना देतो.
Prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mister Anis Kutti, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changu Mangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but now after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that students can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Ani's classes, where maths is fun.